गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत माघी गणपतीच्या दिवशी गणपती बाप्पाला अभिषेक कसा घालायचा, उपाय काय करायचे, सेवा कोणत्या करायचा, नैवेद्य कोणत्या दाखवायचा, हे आज आपण पाहणार आहोत. तर आपल्याला माघी गणपती 2026 ची माघी गणपती 22 जानेवारीला आहे. त्या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे दिवसभराचं, ज्याला जमेल तसं, जशा शरीरानुसार ज्याला जमेल तसं. पण आपल्या बाप्पाची खूप मोठी सेवा आहे, खूप मोठी चतुर्थी आहे. खरंच आपल्या बाप्पाचा हा सण साजरा करा आणि व्रत करा. जसं की आपला विघ्नहर्ता म्हणजे गणपती बाप्पा आपला विघ्नहर्ता असतो, म्हणजे प्रत्येक शुभ दिनी चांगल्या कामाला आपण कुठं बाहेर जाणार असेल, कुठं तुमचं पूजा असेल, काही कोणतेही काम असू दे, पण हे आपल्या बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या बाप्पाच्याच नावाने सुरू होतं. गणपती बाप्पाचं नाव घेतल्याशिवाय कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात होत नाही. तसंच आता ह्या दिवशी आपल्याला अभिषेक घालायचा आहे बाप्पाच्या मूर्तीवर. तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, छान अशी आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपला मेन दरवाजा स्वच्छ करायचा आहे, मस्त हळदीचं लेपन वगैरे करायचं आपल्या दाराला, घर वगैरे स्वच्छ करायचं, आपला देवारा वगैरे स्वच्छ करायचा. त्या दिवशी मस्त एक मध्ये बाप्पाला अभिषेक घालायचा पंचामृताने. तुमच्याकडे जर लिक्विड वगैरे असेल त्याने देव वगैरे स्वच्छ करा. त्यानंतर लिंबू आणि दहीने पण मूर्ती स्वच्छ होते, छान मूर्त्या स्वच्छ होतात. मग आपल्याला मूर्ती स्वच्छ करायची आहे. त्यानंतर तामणात आपल्याला मूर्ती ठेवायची आहे. छान पाट घ्यायचा खाली, त्याच्यावरती लाल कलरचं वस्त्र हातरा किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र हातरा, त्यावर आपल्याला तामण ठेवायचं आहे. तामणात आपल्याला बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकता, सुपारीवरती पण तुम्ही अभिषेक करू शकता. तुमच्याकडे असेल तर मूर्तीवर करा, नसेल तर सुपारीवरती करा. त्यानंतर आपल्याला बाप्पाच्या मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पहिला पंचामृत घालायचा, नंतर पाणी घालायचं, परत पंचामृत घालायचं. आणि हे सगळं करताना कोणत्या सेवा घ्यायच्या, तर त्यानंतर आपण बाप्पाची मूर्ती तामणात ठेवल्यावरती आपल्याला हा तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा दिवा लावा. त्यानंतर आपल्याला धूप दीप अर्पण करायचं आहे देवाला आणि मग आपल्याला बाप्पाची सेवा करायची आहे त्या दिवशी. तर आपल्याला सर्वात प्रथम पंचामृताने आंघोळ घालायची. त्यानंतर आपल्याला पाण्याने जलाभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या दिवशी कोणत्या विशेष सेवा अभिषेक घालताना करायच्या आहेत, तर आपल्याला 11 वेळा अथर्वशीर्ष बोलायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओम गण गणपती मंत्र बोलायचा आहे. परत ओम विघ्नहर्ताय नमः बोलायचं आहे. ज्याला अथर्वशीर्ष वाचता येत नाही त्यांनी ओम गण गणपती मंत्र बोला. ज्याला येतं त्यांनी 11 वेळा, विशेष 11 वेळा बोला अथर्वशीर्ष. खूप सुंदर सेवा आहे माघी गणपतीची. 22 जानेवारीला तो दिवस आहे माघी गणपतीचा, गणेश जयंती आहे. त्यानंतर आपल्याला त्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या, तर पूर्ण आपला अभिषेक वगैरे झाला की मग मूर्ती स्वच्छ करायची. जिथं मूर्तीचं स्थान असेल तिथं आपल्याला मूर्ती जागेवरती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला तिला मूर्तीला अष्टगंध वगैरे लावून घ्यायचा. मस्त अशा 21 दुर्वा व्यवस्थित साफ करून, स्वच्छ साफ करून 3 पाण्याच्या दुर्वा आपल्याला बाप्पाला व्हायच्या आहेत. 21 दुर्वांची जोडी आपल्याला बाप्पाला व्हायची आहे. त्यानंतर आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला देवाला दाखवायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण आरती वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर आपली पूजा अभिषेक पूर्ण होतो. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी आपल्या बाप्पाला आवडती गोष्ट म्हणजे मोदक. आपल्या बाप्पाला खूप प्रचंड मोदक आवडतात. तर आपण त्या दिवशी मोदकाचा नैवेद्यही करावा. विशेष करून आपल्या बाप्पाला मोदकाचा नैवेद्य करावा. त्या दिवशी पूर्ण व्रत व्रत ठेवावं, ज्याला जमेल त्याच्या त्याच्या शरीरानुसार, पण त्या दिवशी पूर्ण व्रत ठेवावं, आपलं उपवास करावा सर्वांनी. संध्याकाळी दिवसभर उपवास करून संध्याकाळी आपण उपवास सोडावा बाप्पाला नैवेद्य दाखवल्यानंतर. त्यानंतर आपल्याला त्या दिवशी मुलांसाठी पण तुम्ही 21 दुर्वांची सेवा करू शकता. छान अशी प्रभावी सेवा आहे. त्या पण दुर्वा मुलांच्या हातात द्यायचा. मंदिर कुठे जवळ असेल तिथे जायचं, त्या मंदिर आपल्या बाळाला घेऊन जायचं, त्याच्या हातात दुर्वा द्यायचा आणि त्याला ओम गणपती मंत्र बोलायला लावायचा किंवा ओम विघ्नहर्ताय नमः बोलायला लावायचा 21 वेळा. त्यानंतर आपण अथर्वशीर्ष घ्यायला लावायचं एक वेळा. अशा प्रकारे आपल्याला मुलांसाठी सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची सेवा म्हटल्यावरती कोणाला पण आवडते आणि खरंच विघ्नहर्ता आहे, आपण बाप्पाची सेवा केलीच पाहिजे. आणि खरंच माघी गणपतीच्या दिवशी सर्वांनी अभिषेक करा, सर्वांनी सेवा करा छान अशा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मी इथं सांगते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.